एक महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे laxman hake यांची प्रकृती आता खालावली आहे. laxman hake यांचं ब्लड प्रेशर वाढलंय आणि बीपी वाढल्यामुळे हृदयविकार होण्याची शक्यता आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. laxman hake यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती आता खालावलेली आहे अशी माहिती सध्या समजतेय. त्यांचा बीपी वाढलाय आणि त्याच्यामुळे हृदयविकाराची शक्यता सुद्धा डॉक्टर व्यक्त करतायत. laxman hake यांच्या उपोषणाचा हा सातवा दिवस आहे. वडीगोद्री इथे laxman hake यांचं हे उपोषण सुरू आहे. manojjarangeंची जी अधिसूचनेसंदर्भातली सगळे सोयरेच्या अधिसूचनेसंदर्भातली मागणी आहे त्याला विरोध म्हणून laxman hake उपोषण करतायत आणि सातवा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा आणि याच दरम्यान त्यांची प्रकृती खालावलेली आहे, बीपी वाढलेला आहे त्यांचा आणि त्याच्यामुळे डॉक्टरांकडून हृदयविकाराचा धोका हा बोलून दाखवला गेला आहे. प्रतिनिधी गौरव साळींकडून अपडेट्स घेऊया. गौरव, laxman हाकेंच्या प्रकृतीविषयीचे काय सध्याचे अपडेट्स, डॉक्टरांचं नेमकं काय म्हणणं आहे?
खरं रिद्धी, आता नुकताच थोड्या वेळापूर्वी डॉक्टरांच्या पथकाने उपोषणकर्ते laxman hake यांची आरोग्य तपासणी केलेली आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा उप तपासणीला नकार दिलेला पाहायला मिळत आहे. वैद्यकीय पथकाकडून ओबीसी उपोषणकर्ते यांची सातव्या दिवशी तपासणी करण्यात आलेली आहे, उपोषणाच्या सातव्या दिवशी, आणि या तपासणीमध्ये उपोषणकर्ते लक्ष्मण, अ, laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांचं ब्लड प्रेशर जे आहे ते वाढलेलं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
हम्म.
सोबतच, अ, त्यांची प्रकृती जी आहे ती हळूहळू खराब होत चाललेली आहे. जर पाहायला गेलं तर डॉक्टरांनी हे देखील संभावना व्यक्त केली की त्यांच्या हृदयावर, अ, दाब येऊ शकतो आणि याच्यामुळे त्यांच्या जीविताला धोका आहे, त्यामुळे त्यांनी आता उपचार घेणं गरजेचं आहे असं डॉक्टरांनी म्हटलेलं आहे.
हम्म.
परंतु जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपचार घेणार नाही असं laxman hake आणि नवनाथ वाघमारे बोलत आहेत.
जी गौरव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
रिद्धी.